श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. उद्या आलेली आहे नागपंचमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही हे दोन पदार्थ, ह्या दोन भाज्या आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. त्या कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काही अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याकडून चुकून होतात आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून होऊ नये यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की ज्या आपण करायला नकोत. त्या जर झाल्या तर नक्कीच आपल्याकडून पाप घडेल आणि आपल्याला त्याचा त्रास जो आहे तो सुद्धा होणार आहे. तर बघा, हा जो दिवस असतो नागपंचमीचा, तर या दिवशी असं म्हटलं जातं की नागदेवतेला दूध पाजलं जातं. पण हे दूध खरंच पाजलं जातं का, किंवा मग याची काय नक्की संकल्पना आहे, का असं केलं जातं, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सनातन धर्मामध्ये नागाला पूजनीय मानलं गेलं आहे. महादेव गळ्यामध्ये नाग धारण करतात आणि दुसरीकडे भगवान विष्णू फक्त शेष नागावरच झोपतात. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीचा दिवस नागांच्या पूजेला समर्पित आहे. नागपंचमी हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्या कुटुंबाला ते कधीही हानी पोहोचवत नाही. यंदा नागपंचमी आलेली आहे नऊ ऑगस्ट रोजी. या निमित्ताने नागपंचमीच्या दिवशी आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आता सर्वात प्रथम आपण बघूया की कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. तर बघा, आपण नागपंचमीचा जो दिवस असतो या दिवशी कढई, तवा या गोष्टी गॅसवरती ठेवू नये असं म्हटलं जातं. तर मग या दिवशी आपल्याला कढई, तवा गॅसवरती ठेवायचा नाही, म्हणजे आपसुकच आपल्याला काय करायचं आहे, चपाती बनवता येणार नाही आहे. त्याचबरोबर काही भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा आपण बनवू शकत नाही. साधारणतः नागपंचमीचा उपवास जो आहे तो आपण जेव्हा नाग नाग नागदेवतेंचं पूजन होतं त्याच्यानंतर सोडतो. बऱ्याच ठिकाणी तो संध्याकाळीसुद्धा सुटतो. पण आता नागपंचमीची पूजा करण्याच्या अगोदर आपण कढई ठेवत नाही किंवा तवा ठेवत नाही. काही गोष्टी ज्या आहेत म्हणजे उकडलेले पदार्थ जे आहेत ते खाल्ले जातात. तर मग आपण कोणत्या भाज्या ज्या आहेत त्या बनवायच्या नाहीत. तर विशेषतः बघा, बऱ्याच भागांमध्ये कढई ठेवली जाते, फक्त तवा ठेवला जात नाही. प्रत्येक भागामध्ये ही पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे. आमच्या भागामध्ये कशी आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही तुमच्या भागामध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्या नक्की आवर्जून पाळत चला, कारण शेवटी त्या परंपरा असतात आणि आपल्या पूर्वजांपासून त्या चालत आलेल्या असतात. तर बघा, आमच्याकडे कढई ठेवली जाते, तवा ठेवला जात नाही. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये काय असतं की लोखंडाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या नसतात. म्हणजे लोखंडाची कढई जी आहे ती आपल्याला ठेवायची नसते. कोणतेही पदार्थ या दिवशी तळायचे नसतात, म्हणून तळलेले पदार्थ आपल्याला या दिवशी अजिबात खायचे नाही. त्याचबरोबर मांस, मच्छी या गोष्टी खायच्या नाही. आता हे सर्वांना माहीत आहे की श्रावण चालू आहे, श्रावणामध्ये कोणीच नॉनव्हेज खात नाही, पण तरी पण नव्याण्णव टक्के लोक नसतील खात पण एक टक्का लोक खात असतील, पण त्यांनीसुद्धा चुकूनही विचार करू नका की आपण या दिवशी मांसाहार करण्याचा विचार करू नये, तर ती भाजी बनणार नाही. त्याचबरोबर आपण जे काही जेवण बनवत आहोत तर ते जेवण सात्विक असावं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कांदा लसूण जो आहे तो आपल्याला घालायचा नाही, कांद्याची भाजी आपल्याला या दिवशी बनवायची नाही, वांग्याची भाजी बनवायची नाही आहे किंवा मग बघा मुळा, काकडी, गाजर या ज्या गोष्टी आहेत किंवा बीट असेल तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कापून खात असतो, तर अशा गोष्टी या दिवशी खाऊ नये किंवा कापू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आंबा पिळू नये असं सुद्धा सांगितलं जातं. बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या या दिवशी करू नये असं सांगितलं जातं, तर आपणही या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण पर्याय म्हणून अगोदरच्या दिवशी काही स्वयंपाक जो आहे तो बनवून ठेवू शकतो आणि तोच दुसऱ्या दिवशी खाऊ शकतो. पण श्रावण महिना कसा असतो की याच्यामध्ये आपण जर अगोदर बनवलेलं अन्न जे आहे ते खराब होतं. श्रावण महिन्यामध्ये शक्यतो शिळं अन्न खाऊ नये असं सुद्धा सांगितलं जातं आणि त्याच्यामुळे आपण अन्नपदार्थ जे आहे ते अगोदरच बनवून न ठेवता ज्या दिवशी आपला उपवास आहे त्या दिवशी किंवा ज्या दिवशी नागपंचमी आहे तर त्या दिवशी आपण काही पदार्थ जे आहे ते बनवू शकता. त्याच्यामध्ये काय येतं तर या जेवणामध्ये आपण एकतर फलाहार घेऊ शकतो, त्याचबरोबर पुरणाचे दिंड बऱ्याच ठिकाणी पुरणाचे दिंड बनवले जातात. हे दिंड जे आहे ते पाण्यामध्ये उकडले जातात आणि त्याच्यामुळे हे दिंड जे आहे ते आपल्याला तळावे लागत नाही किंवा भाजावे लागत नाही, त्याच्यामुळे तवा ठेवण्याचा प्रश्न येत नाही आणि म्हणून पुरणाचे दिंड जे आहेत ते बनवले जातात. आता या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहे. काही भाज्या आहेत जसं की मुळा झालं, गाजर झालं, काकडी झालं, या भाज्या खायच्या नाहीत. त्याचबरोबर वांग्याची भाजी असेल तर भोपळा असेल तर या भाज्यासुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी खायच्या नाहीत. आता त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट येते की नागाला दूध पाजलं पाहिजे की नाही पाजलं पाहिजे. आता प्रत्यक्षरित्या आपण नागदेवतेची पूजा करत नाही, पण जर पिण्याची हे असेल किंवा तुम्ही जर वारुळाला जात असाल तर वारुळावरती आपण दूध टाकावं का? नागदेवता जर आपल्याला कुठे दिसलेच तर तुम्ही त्यांच्यासाठी दूध ठेवू शकता का? तर ह्या गोष्टीचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर आपण पहिल्यापासून वैज्ञानिकदृष्ट्या हे वाचत आलेलो आहोत आणि ऐकत आलेलो आहोत की नागदेवता यांना दूध पाजलं जात नाही. यांना दूध पाजल्यानंतर काय होतं की हे सरपटणारे प्राणी असतात, याच्यामुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. सरपटणारे प्राणी दूध पचवू शकत नाही आणि दूध प्यायल्याने त्यांचा आतड्यामध्ये सुद्धा इन्फेक्शन होतं आणि त्यांचा मृत्यू होतो. त्याच्यामुळे नागदेवतेला आपल्याला दूध पाजायचं नसतं. याच्या मागे एक परंपरा अशी आहे की ती कथेनुसार मी तुम्हाला सांगू शकते की नक्की आख्यायिका काय आहे. तर नागराजाला दूध प्यायला देण्याच्या परंपरेचा संबंध पांडवांचे वंशज आणि कलियुगाचा पहिला राजा परीक्षित यांच्या कथेशी जोडला जातो. तक्षक सापाच्या दंशाने राजा परीक्षिताचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर परीक्षिताचा मुलगा जन्मेजयने हा संकल्प केला होता की तो पृथ्वीवरील सर्व सापांना संपवून टाकेल. त्यासाठी त्याने एका यज्ञाचे आयोजन केले. यज्ञाच्या प्रभावामुळे जगातील सर्व साप यज्ञकुंडामध्ये येऊ लागले. भयभीत होऊन तक्षक नाग आपला जीव वाचवण्यासाठी इंद्राच्या सिंहासनावर जाऊन लपला. या दरम्यान यज्ञाच्या यज्ञाच्या प्रभावामुळे इंद्राचे सिंहासन हवनकुंडाच्या दिशेने ओढले जाऊ लागले. यावेळी ऋषींनी आणि देवतांनी राजा जन्मेजयाला विनंती केली की जर त्याने जगभरातील सर्व सापांना मारले तर निसर्गाचा समतोल बिघडू शकेल बिघडून जाईल. राजा जन्मेजयने देवांची विनंती मान्य केली आणि तक्षकाला क्षमा केली. यानंतर यज्ञकुंडामध्ये जळलेल्या नागांना बरे करण्यासाठी आस्तिक मुनींनी त्या नागांना गाईच्या दुधाने आंघोळ घातली होती आणि त्यामुळे नागांचा मत्सर जो आहे तो शांत झाला होता. मग दूध देण्याची परंपरा कधीपासून आली तर ज्या दिवशी अस्तिक मुनींनी सापांना गाईच्या दुधाने आंघोळ केली तो दिवस श्रावण महिन्याची पंचमी होती. तेव्हापासून श्रावण महिन्याच्या पंचमीच्या दिव पंचमीचा दिवस सापांना समर्पित करण्यात आला. यासोबतच नागाला दुधाने आंघोळ करण्याची परंपरासुद्धा सुरू झाली. या दिवशी नागाची पूजा करून त्यांच्या संरक्षणाचा संदेश दिला जातो. शास्त्रातसुद्धा नागाला दुधाने आंघोळ करण्याचं सांगितलं गेलं आहे, पण आंघोळ करण्याऐवजी हल्लीच्या लोकांनी नागाची नागांची दूध देऊन पूजा करणं करणं किंवा नागांना नैवेद्य म्हणून दूध दाखवणं ही परंपरा सुरू झाली आहे. परंतु प्रत्यक्षरित्या आपल्याला माहीत आहे किंवा वैज्ञानिकदृष्ट्या आपल्याला माहीत आहे की सापांना दूध दिलं जात नाही. आता नागपंचमीच्या दिवशी आपण नैवेद्य म्हणून दूध ठेवतो हे ठीक आहे, परंतु प्रत्यक्षरित्या नागांना दूध पाजू नये असं सांगितलं जातं. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना आपल्याला शेणापासून नाग बनवायचा आहे किंवा मग पीठ किंवा मग आपली जी माती असते तिच्यापासून आपण नाग बनवायचा आहे. धूप, दिवा, कच्चे दूध इत्यादींनी नागदेवतेची पूजा करायची आहे. नागांना नैवेद्यामध्ये काय दाखवायचं तर ज्वारीच्या लाह्यांना विशेष महत्त्व आहे आणि अगोदरच्या दिवशीच या ज्वारीच्या लाह्या आपण बनवून ठेवा. जर तुम्हाला ज्वारीच्या लाह्या उपलब्ध झाल्या नाही तर तुम्ही तांदळाच्या लाह्या बनवू शकता, पण हा जो दिवस आहे याला ज्वारीच्या लाह्यांचं महत्त्व आहे. भाजलेले हरभरे, खीर यांचा प्रसाद तुम्ही नागदेवतेंना दाखवू शकता. त्याचबरोबर नागांना गहूसुद्धा तुम्ही दाखवू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीची पूजा जी आहे ती करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी झोके खेळले जातात. तर हे झोके का खेळले जातात असं म्हटलं जातं की जेवढा झोका उंच जातो, आता महिला एकत्र याव्यात यास हे एक महत्त्वाचं कारण असतं. कारण नवीन लग्न झालेली स्त्री जी आहे ती श्रावण महिन्यामध्ये आपल्या माहेरला येते, माहेरपणासाठी येते आणि अशा वेळी त्या सर्वजण मैत्रिणी मिळून झोका खेळण्याची एक प्रथा आहे. आप असं म्हटलं जातं की झोका जेवढा उंच उंच जाईल तर तेवढंच आपल्या भावाचं आयुष्यसुद्धा वृद्धिंगत होत जाईल, त्याचबरोबर भावाचं आयुष्य जे आहे ते वाढत जाईल असा एक समज आहे. आणि त्याचबरोबर लोकांनी एकत्र येऊन सर्व सण साजरे करावेत हा सुद्धा त्याच्यामागचा एक उद्देश आहे. मा नागपंचमी जेव्हा असते तेव्हा साड्या नेसणं असेल किंवा मग मेहंदी काढणं असेल या गोष्टींनासुद्धा विशेष महत्त्व आहे. कारण सुवासिनी स्त्रियांसाठी या सर्वच गोष्टी अत्यंत पवित्र मानल्या जातात. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाचे बांगड्या घालणं, साडी घालणं किंवा मग सर्व अलंकार जे आहेत ते घालून राहणं यांना विशेष महत्त्व आहे. आणि त्या कारणामुळे नागपंचमी हा जो सण आहे तो श्रावणामध्ये पहिलाच सण येतो, तर त्याच्यामुळे महिला या गोष्टी ज्या आहेत त्या पाळत असतात. आपणही या गोष्टी पाळायच्या आहे, कारण श्रावणामध्ये तुम्ही जर या गोष्टी केल्या तर नक्कीच यांचा फायदा आपल्याला होत असतो. त्याचबरोबर अलंकार जे बनलेले आहेत तर त्यांचंही विशेष महत्त्व आहे. काहीतरी महत्त्व असल्याशिवाय कोणत्याही गोष्टी आपल्याला कुणी घालायला सांगत नाही. कमरेच्या वरचा जो भाग असतो त्या संपूर्ण भागांमध्ये म्हणजे नाक असेल, गळा असेल, कान असेल तर याच्यामध्ये सोन्याचे दागिने घालावेत आणि खाली पाया पाय असेल किंवा मग आपण जी जोडवी घालतो तर ती चांदीची घातली जातात. यालासुद्धा वैज्ञानिकदृष्ट्या काहीतरी महत्त्व आहे आणि म्हणूनच या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळ पाळायच्या आहेत. या गोष्टी ज्या आहेत त्या जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या हे खूप आपल्यासाठी चांगलं असतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.